श्री स्वामी समर्थ. सुंदर दिवसाच्या तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. नवीन वर्षाच्या सुद्धा तुमच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. Harshadachya goshti चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. तर चला तर पाहूया, आज मला बनवायची होती मशरूमची भाजी. मी सुद्धा पहिल्यांदाच बनवत होती मशरूम. मी छान असं स्वच्छ धुवून घेतलं आणि मशरूमला अशा आकारामध्ये मी अशा छोट्या छोट्या पीसेसमध्ये मी कट करून घेतलं छान असं. का मशरूमला कट करून घेतल्याच्या नंतर इकडे एका बाउलमध्ये मी छान असं पाणी उकळत ठेवलं होतं. पाणी उकळल्याच्या नंतर पाण्यामध्ये मी घातलं होतं थोडंसं मीठ आणि त्याच्यानंतर हे मशरूम. छान असं मशरूम आपलं शिजवून घेऊया त्या गरम पाण्यामध्ये मस्त असं. आणि नंतर आपल्याला करायची होती मशरूमच्या बाजूला फोडणी. तर मशरूम मी एका साईडला इकडं उकळी यायला ठेवून दिलं आणि तोपर्यंत करत होती वाटणाची तयारी. छान अशी मशरूमला उकळी आलेली आहे पहा, तुम्ही पाहू शकता. आणि असे मस्त असं मशरूम आपलं उकळून तयार झालेलं आहे. तर तोपर्यंत आपण इकडे वाटणाची तयारी करून घेऊया. कोथिंबीर, आलं, लसूण, थोडंसं खोबरं, ओल्या नारळाचं, ह्याचं सगळं असं ह्या सगळ्यांचं आपल्याला व्यवस्थित असं बारीक छान असं वाटण करून घ्यायचं आहे. मस्त असं मी थोडेसे जिरे घातले त्याच्यामध्येच आणि वाटण छान असं करून घेतलं. छान वाटण माझं तयार झालेलं होतं. तर इथं मी एक कांदा, एक टोमॅटो स्वच्छ असा धुवून घेतला होता. कांदा टोमॅटोसुद्धा आपण पटदिशी बारीक करून घेऊया. छान कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलं. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर मोहरी जिरे घातले. मोहरी जिरे थोडे तडतडल्याच्या नंतर त्याच्यात थोडेसे कढीपत्त्याची पानं घातली आणि कांदा घालून छान असं ते आपण परतून घेऊया. कांदा छान असा परतत आला का त्याच्याचबरोबर आपल्याला टोमॅटोसुद्धा परतून घ्यायचा. कांदा परतत असतानाच मी थोडंसं मीठ घातलं आणि छान असा कांदा मी परतायला ठेवून दिला. मस्त असा कांदा आपला हलकासा परतत होता तोपर्यंत एका साईडला माझं टोमॅटो कट करणं चाललेलं होतं. टोमॅटो कट करून झाल्याच्यानंतर टोमॅटोसुद्धा मला या कांद्याबरोबर ती परतायचा होता. चला तर टोमॅटो पण छोटासाच घेतलेला मी. मस्त असं आपण हे परतून घेऊया, कारण आपल्याला मशरूमची सुकी भाजी करायची होती. मग जे काही घरात असतील ते मसाले मी असे घालून घेतले. थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, सगळे हे मसाले घालून मी छान असं परतून घेतलं व्यवस्थित. एक चमचा धना पावडर, जे पण मसाले आहेत ते मसाले घालून मस्त असं मी मसाले छान असे परतून घेतले. इकडं पहा, आपण केलेलं वाटण ते सुद्धा आपल्याला या मसाल्यामध्ये घालून व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनटं छान असं वाटण ते सुद्धा परतलेलं आहे. तर चला आता आपण मशरूम घालून घेऊया याच्यामध्ये. मशरूमची भाजी खूप सुंदर लागते. अशा पद्धतीने नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि छान असं आपल्या मसाल्यालासुद्धा भाजत आलेला आहे मसालासुद्धा आणि मसाल्यालासुद्धा उकळी यायला लागले. चला तर आता आपण मशरूम घालून घेऊया मसाल्यामध्ये आणि छान एकदा व्यवस्थित असं परतून घेऊया. ऑलरेडी मशरूम तर आपले शिजलेले आहेत. तर चला आपल्याला मशरूम व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि मशरूमच्या भाजीचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद. व्यवस्थित असं मशरूम घालून थोडंसं पाणी घातलं त्याच्यामध्ये आणि मस्त असं एकजीव करून मिक्स करून घेतलं आणि 5 मिनटं मंद गॅसवरती त्याला ठेवून दिलं. काय सुंदर मशरूमची भाजी दिसत होती आणि सुंदर खायला लागतसुद्धा होती. तर कोणाकोणाला या भाजीचा व्हिडिओ आवडला नक्की कमेंट करून सांगा. आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Harshadachya goshti चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद आणि नवीन वर्षाच्या तुमच्या सर्वांना पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा.